वा रे माझी टिचूर दगडी.
पोरी भीमा यमुना जमुना सरस्वती ग बाई.
हा.
आपल्याला तरी जेजुरीची यात्रा जायचं आहे.
जायचं आहे?
होय.
मग?
परंतु मुलीत पाहिजे म्हातारी आणि मुलात पाहिजे म्हातारा. म्हणजे त्याच्यात भांडण होणार नाही.
नाही.
कुणाची भीती वाटणार नाही.
असं?
हा. याच्या करताना चालता बोलता मावशीबाईच्या वाड्यात जावा लागाल.
असं?
आणि संगती घ्यावा लागणार आहे. चला मग. पर्यंत.
हॅलो.
चला, चालता बोलता मावशीबाईच्या वाड्याला. मावशी आहे घरात असल किंवा कामधंदा करत असल, हाक मारल्याशिवाय होकारा देणार नाही. अगं बाई, तू हाक मारून दाखव ग लाडकी.
अगं, मी हाक मारू?
हा.
अगं, आता?
आता.
अगं, खरं?
ए, तुला सांगते का बाई?
काय सांगते?
हा.
अगं.
अगं मावशी.
काय झालं ग?
का ग?
हा.
दुपार पाहून खाऊन खाऊन राहिली, तुझा आवाज निघत नाही.
भात कमी झाला तुला.
भात कमी झालं.
असं होय. पा, अगं बाई, आवाज आला का घरचा खावा लागतो. जिथं गोंधळ असले तिथं खावा लागतो बाई, मग आवाज द्यावा लागतो.
अगं बाई, इथं दोन दिवस झाले इथं.
हा. हा, 2 दिवसापासून इथंच आहे.
होय.
म्हणून मी आता मावशीबाईला हाक मारत असते. अगं पावशी, पावशी ग पावशी. अगं बाई, मी पावशी बोलली
हा.
का पावशी बोलली?
अगं नाही ना.
पावशी बोलली असं. अगं मावशी, मावशी आत्या बाई.
अगं, कोण आहे?
अगं बाई.
हा.
तू का शिरा सावटा खाऊन घेतली, बुंदी खाऊन घेतली, ती तेलकट असते बाई.
नाही ग.
म्हणून तुझा आवाज निघत नाही.
तुम्ही हा.
अगं, आमचा विचार झाला.
काय?
अहो, बेल भंडार देवाची पूजा घ्यायची आणि जेजुरीची यात्रामध्ये जायचंय.
म्हणजे सगळे तुम्ही जणून आल्या?
हा, जणून आल्या. अगं शुद्धी बोल.
काय झालं ग?
जमून आल्या.
जमून आल्या?
हा.
आले आले ग भंडार आली ग भंडार आली ग भंडार आली ग भंडार वाली. आली ग भंडार, आली ग बाई, आली ग भंडार वाली, आली ग भंडार वाली ग बाई, आली ग भंडार वाली.
आले आले ग भंडारवाली ग बाई, आली ग भंडारवाली.
राधिका, गोपिका, यमुना, जमुना, लवण, गवन, तितूर, लावरी.
ए, काय ग मावशी?
काय झालं ग?
अगं बाई, सगळ्या नदीचं नाव आवडलं.
सगळ्या नदीचं नाव आवडलं.
आणि सगळ्या गवळणीचं नाव आवडलं.
आवडलं.
आणि एक तितूर तितूर काय लावली?
अगं, तुला काय माहिती?
हा.
तितूर नदी माहिती नाही तुला?
नाही.
इकडचा एक मोठा डोंगर ग बाई.
बरोबर.
इकडचा एक मोठा डोंगर ग बाई.
असं बाई?
मधून तितूर लावली वाट.
ए.
नदी ग नदी.
हा.
बरं पोरीनो.
होय.
माझं काय काढलं?
ए.
आमग.
अगं बाई, आम्हाला जेजुरीची यात्रेला जायचं आहे.
आता सध्या
मुलीत पाहिजे म्हातारी आणि मुलात पाहिजे म्हातारा.
बरोबर.
म्हणजे जत्रात भांडण याच्या करताना संगती यायला पाहिजे.
होणार नाही. असं होय?
होय.
पोरी हो.
हा.
मी आलो असतो.
मग?
तुम्हाला काका नाही म्हणस ना.
हो म्हणे मायवा, आम्हाला काका नाही म्हणत.
नाही म्हणस ना.
ओ बाई, कुठे शेव?
तुला माहित नाही?
नाही ना.
तुझा काय
अगं बाई, मी पाहिलं सुद्धा नाही आजपर्यंत.
नाही पाहिला?
नाही.
अव का अवतार मोठ्या बसत.
हो म्हणे मायवा, या शेतच काकांच्या.
अवतार मोठ्या.
हो.
का रे हो, का रे हो बेसकुट्या, तुला सांगलं होतं ना रे, तता पात आहे म्हणतं. आता पुढे बसला का?
का बा?
हा?
तो त्या काका त्या इज्जत सोडून बोल राहिली. ती घरमा किती त्रास करतो अशी.
आयाले?
हा.
या बिस्कुट्याले.
ओ का रे? मायवा, तू का आपलं वळण लागी शिवा?
नाही ना, तुमले कशाला वळण
आणि मग बरोबर छे ना, शिका शिकरा.
अहो पोरी हो.
हा.
तुमले वळण नाही लागणार.
मग?
तुमने लाईन लाई दिशी.
ओ म्हणे मायवा, काका त्या सगळे. ओ म्हणे मायवा.
मग मला कामच नाही म्हणा. आता ना तू वडा ना.
हा.
आणि ते तर डीबी मा खुश ठेवा.
अशी शिका.
मग.
बर.
त्याला मुळे मला काम द्यायचे.
हा.
बरं बोली ना, बोला.
हा, चला मग.
बरोबर, पोरीनो.
हा.
म्हणजे बाजारात जायचं.
जायचंय.
म्हणजे जेजुरीच्या बाजाराला.
जेजुरीची यात्रा.
बरं, शिंगार काय केला का पोरीनो?
हा ग बाई, मला विचारत असते.
नाही, या लोकांचं विचारानो.
पायात पैंजण, हातात बांगड्या.
म्हणजे
पायाला लावले. लावले.
पायमा पंजे.
हा.
हातमा तंगड्या.
ए, बांगड्या बोल का?
बांगड्या.
हा.
नाकमा शमूर.
ए, मोहरणी म्हणतात तिला.
मोहरणी.
हा.
डोळ्यामा वंगण.
काजळ म्हणतात का?
काजळ.
हा.
कानमा कोणा बी कुचका.
ए.
त्या काय म्हणतात?
तोंगळ म्हणतात.
मला काय माहिती राहत, गावा म्हातारी बाई काय माहिती राहत?
असं.
मग?
अगं बाई, नवऱ्याच्या नावाचं कुंकू लावली ग बाई.
हा. तुला कोदडी दिला या. नवरा नावना कुंकू लावतेस का?
ओ म्हणे मायवा, तू कोणा नावना लावत बी?
मला सक्का तिकडे नावा लाव.
हा, तिकडं नावना लावतो होती.
उलट होई.
उलट होई का नावा?
जाऊ दे मग.
हा.
आपलं आपलं तुपलं तुपलं करील.
हा.
नाही का?
मग झाली तयारी.
साधी आणि गोडी.
निघाली.
कशी?
तशी.
साधी आणि गोडी.
हा.
दोन नंबर.
हा, आली.
आली का? सांग तुझी तयारी.
अगं, आणि चंपल.
साधे आणि चंप.
ए, चंपल ग.
चंपल का म्हणतं साधा आणि चंप. बरं वय जा ना, भातात आणि बाजरी मोजायला काम पडी. भेटी जाई ती भेटी जाई.
का ग मावशी?
हो.
सगळ्या मुलांना विचारलं आणि तू घेतलं काय, नेसलं काय ग?
काय सांगू का बाई तुला?
हा.
मला माहित, तुम्हाला माहिती आहे.
हा.
माझ्या घरी कमी गरीब बाई.
हा.
माझ्या घरी काहीच नाही. तुमच्या तिथं ठिकाणी हात घातला तिथं गचागच निघतं.
काय ग?
माल पाणी.
हा.
आहे का नाही?
हा.
बरोबर ना? म्हणजे माझ्या गरीब बाईकडे विकायला घेतला ताटकडी का बाई.
ताटकडी?
हो.
हा.
नेसायला घेतली पाटील गोदडी.
हा ग बाय, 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 बाय. ही गोदडी?
हा ना.
आणि कुठे कंपनी तयार झाली ग?
तुला माहित नाही?
नाही.
आता निघणार ती कंपनी.
हो म्हणे माय.
तुला माहित नाही?
नाही.
आता कंपनी काढी ना.
असं?
रघुबर.
असं आहे का? कधी भेटतं हा.
तटी भेटत नाही. तुला बी लागस का?
हा?
लई जाणं दोन चार.
नको, नको.
नको?
हा, हा.
का बरं? चालायचं बाजाराला? चालायचं बाजाराला?
हा, चला.
चला. दिवस उगवून किती वर आला, बाजार पुढे चाला. दिवस
उगविला, बाजार पुढे चाला.
किती वर आला, बाजार
चला, चला. हा, चला. अगं मावशी, अगं मावशी, अगं बाई, लय बाजार मोठा भरला. मग चला मग. हा.
आता वर बटील्या रे, वर बटा रे. वर बटा, वर, वर. त्यांना कडे ना.
ए बोमीला शिकरत आहे. नाही ना. हे देव दरबार आहे. हा, चला देव भंडार देवाची पूजा ठावा.
रिंगणावर रिंगणावर तू
तिथं बटला होता तो बरोबर चालू आहे. तिथं बटला होता ते
ना पोरांना लोखंड दाबून घ्या, दाबून घ्या.
ए सोंग्या. आपल्याला माहित आहे, आपण चाबूक मारी चालू आहे.
का ग मावशी, हा ग बाय, हा माणूस आला ना आला, तुला बायको सारखा झोडपला बया.
पुढे बसू चला. त्या जागेवर कसं येणार?
आता हे लोखंड लोट्या हो बायकोना भाड्या.
हे आतमध्ये आला ना.
ए निकाल, एवढी निबार झाली अशी बोलला ती का?
चांगलं वाजवतं ना.
आता ये का रे भाऊ, तुला घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, लोसणं नाही.
साहित्य चालत नाही.
उरफाटा करीन मग उरफाटा.
नाही मग तू वनान वना अरे तुम्ही बायको सारखं खूप गेला, तुम्ही बायको नवऱ्याच्या घरे.
माझी बायको ना नवरा
बाबा बाजार
कुठे चालली बाई? कोणाच्या हो?
हा आमच्या नवऱ्याची कुकवाना.
कोणाच्या हो? तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा येतो.
ए पोरी हो, आडी आओ पोरी हो.
हो.
बायकोचा म्हणजे नवरा, नवऱ्याचा डबल नवरा. म्हातारे कोणाला ग?
हिजडा.
ते धडा यालेच तर पैसे. अरे ओ इजड्या, अरे ओ इजड्या. हा अगं वाका.
या वण्णापाला.